मित्रांनो, सम्राट अशोक यांच्याबद्दल वेगवेगळ्या गोष्टी इतिहासकारांनी आणि तज्ज्ञांनी नोंद करून ठेवलेल्या आहेत, त्या आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. परंतु अशोक यांची जी जयंती आहे ती 29 मार्चला भारतीय कॅलेंडरनुसार आहे, परंतु याबद्दल वेगवेगळे मतं आहेत. ते कोणते? तर चैत्र शुक्ल अष्टमी रोजी दरवर्षी भारतामध्ये चक्रवर्ती सम्राट अशोकांची जयंती साजरी केली जाते. बिहार सरकारने 2016मध्ये 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या दिवशीच अशोक जयंती असल्याचा शोध घेऊन साजरी केली होती. 4 एप्रिल 2017मध्ये सम्राट अशोकांची 2321वी जयंती साजरी करण्यात आली. हे तीनही दिवस भारतीय तिथीनुसार चैत्र शुक्ल अष्टमी यावेळेसचे आहेत. आता आपण पाहूया की सम्राट अशोक यांची सैनिकी शक्ती जगभरात कोणत्या प्रकारची होती आणि नंतर पाहूया सम्राट अशोकांबद्दल इतरांनी कोणत्या कोणत्या नोंदी केलेल्या आहेत. तर अशोकांच्या काळात त्यांनी जगातील सर्वात मोठी सैन्यशक्ती उभारली होती. जरी कलिंगच्या युद्धात खूप सैनिक मारले गेले तरी संपूर्ण आशिया खंडात दबदबा निर्माण व्हावा एवढे प्रचंड सैनिकी साम्राज्य सामर्थ्य सम्राट अशोकांचे होते. सम्राट अशोकांचे सैन्य सामर्थ्य फारच अफाट होते. जर या सम्राट अशोकांनी आपला साम्राज्य विस्तार करायचे ठरविले असते तर या पृथ्वीतलावरील एकामागून एक देश जिंकून आपल्या अफाट साम्राज्यात जोडता आला असता. सम्राट अशोकांचे गुप्तहेर खाते फारच प्रभावी होते, ज्यामध्ये महिला गुप्तहेरी होत्या. सम्राट अशोकांनी कलिंग युद्धाच्या रक्तपातानंतर जरी शांतिप्रिय असा बौद्ध धर्म स्वीकारला तरी त्यांनी आपले सैनिकी सामर्थ्य अबाधित ठेवले होते. सम्राट अशोकांचे सैन्य हे कशा प्रकारचे होते? तर पायदल हे 6 लाख सैनिकांचे होते, घोडेस्वार सैनिक हे 30,000 होते आणि हत्तीदळ 9,000 होते. युद्धनौका जवळपास 2,000 होत्या आणि रथ असलेले सैनिक 20,000च्या आसपास होते. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आता पाहूया की सम्राट अशोकांबद्दल इतरांनी ऐतिहासिक कोणत्या प्रकारचे विधान नोंदी केलेल्या आहेत. काही बाबतीत चक्रवर्ती सम्राट अशोकांची तुलना Alexander the Great, Augustus Caesar, Genghis Khan, Timur, रशियाचा पहिला पीटर किंवा पहिला नेपोलियन यांच्याशी केली जाऊ शकते. पण अलेक्झांडरसारखा अशोक अति महत्त्वाकांक्षी नव्हता. तर ऑगस्ट सीझरसारखा तो एक आदर्श शासनकर्ता सुद्धा होता, पण आपण हुकुमशहा म्हणून ओळखलं जावं असं जे सीझरला वाटायचं तसं सम्राट अशोकाला कधीच वाटत नव्हतं. आपली तशी ओळख व्हावी अशी त्याची कधीच इच्छा नव्हती. सम्राट अशोक एक सामर्थ्यवान सेनापती होते, पण आपल्या पराक्रमाबद्दल, विजयाबद्दल पहिला नेपोलियन जसा सदैव असंतुष्ट असायचा तसा सम्राट अशोकाच्या बाबतीत नव्हतं. प्रजाजनांनी आपल्यावर प्रेम करावं असं त्यांना मनापासून वाटत होतं. चंगीज खान, तैमूर आणि रशियाच्या पहिल्या पीटरसनने त्याच्या प्रजेवर जशी दहशत बसवली होती तशी दहशत सम्राट अशोकाने कधीच बसवली नाही. मनाचा मोठेपणा किंवा उमदेपणा, मनातला शुद्ध भाव, स्वभावातला प्रामाणिकपणा, स्वतःच्या प्रतिष्ठेबद्दलची किंवा मान मरातबद्दल स्पष्ट अशी स्वच्छ कल्पना आणि मनातलं सर्वांबद्दलचं प्रेम या सम्राट अशोकाच्या इतरांपेक्षा वेगळेपणाची जाणीव वैशिष्ट्यामुळे त्यांनी गौतम बुद्धांच्या किंवा येशू ख्रिस्ताच्या पंक्तीत नेऊन बसवले होते. तर आता पाहूया कोणी काय काय मतं मांडलेले आहेत. माधव कोंडविलकर यांनी आपला ग्रंथ देवांचं प्रिय राजा प्रियदर्शी सम्राट अशोकमध्ये म्हटलेलं आहे की भारताचे इतिहासमध्ये एकच असा एकमेव म्हणण्यासारखा कालखंड आहे जो स्वातंत्र्याचा काळ, अतिशय महत्त्वाचा काळ आणि वैभवाचा काळ म्हणता येईल, आणि तो काळ म्हणजे मौर्य सम्राट अशोकांच्या राज्यकारभाराचा काळ होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांची ग्रंथ ॲनिहिलेशन ऑफ कास्टमध्ये म्हटलेलं आहे, जगाच्या इतिहासात असे हजारो राजे आणि सम्राट होऊन गेले जे स्वतःला his highness, his majesties, his exalted majesties आणि अशा त्यांचे उच्च पद दर्शवणाऱ्या इतर अनेक पदव्या लावून घेत असत. हे सगळेजण काही काळापुरते प्रसिद्ध झाले आणि मग झटकन विस्मृतीत सुद्धा गेले. पण सम्राट अशोकाने मात्र एखाद्या तेजस्वी ताऱ्यासारखे सतत तळपत राहिले आहे अगदी आजपर्यंत. H. G. Wells आपल्या ग्रंथ आउट लाईट ऑफ हिस्ट्रीमध्ये म्हणतात, इतिहासातल्या पानापानावर हजारो राजांच्या नावांची अक्षरशः गर्दी झाली आहे, पण त्या गर्दीमध्येही सम्राट अशोकांचे नाव झळकत असलेले दिसते. खरं तर त्यांचे एकट्याचेच नाव एखाद्या ताऱ्यासारखे चमकत आहे. ब्रिटिश इतिहासतज्ज्ञ H. G. Wells म्हणतात की आजपर्यंत होऊन गेलेले सम्राट आणि इतर प्रभावशाली व्यक्तींमध्ये सम्राट अशोक हे नक्कीच असे एकमेव सम्राट होते ज्यांनी युद्ध जिंकल्यानंतर असा निश्चय केला होता की भविष्यात एकाही शत्रूशी परत युद्ध करायचे नाही. तर जवाहरलाल नेहरू आपला ग्रंथ the discovery of इंडियामध्ये म्हणतात, सम्राट अशोक हे इतिहासातील असे एक महान बादशाह होते ज्यांची सत्ता अफगाणी स्थानापासून मद्रासपर्यंत अशी प्रचंड मोठी होती. आणि तरीही ते असे वेगळेच बादशाह होते, जे उत्तम लढवय्ये असूनही ज्यांनी कलिंग देशावर विजय मिळवल्यानंतर युद्ध करणं पूर्णपणे बंदच करून टाकलं होतं. ख्रिस्तपूर्व 255मध्ये मद्रासच्या पूर्व किनाऱ्यावर असणाऱ्या कलिंग देशावर त्यांनी आक्रमण केले, तेव्हा भारतीय द्वीपकल्पाचा अगदी शेवटच्या टोकापर्यंतचा सगळा भाग जिंकून घ्यायचा हाच कदाचित त्यांचा हेतू होता. ही त्यांची मोहीम फत्ते झाली, पण त्या युद्धातील क्रूरपणा आणि भयानकपणा पाहून अशोकांच्या मनात युद्धाबद्दल अत्यंतिक तिरस्कार, कमालीचा तिटकारा निर्माण झाला. अजूनही उपलब्ध असलेल्या त्यांच्या काही शिलालेखांवरून असे दिसते की त्या युद्धानंतर त्यांनी असे जाहीरच करून टाकले होते की यापुढे ते कधीही युद्ध करून इतरांवर विजय मिळवणार नाही, तर धम्माच्या मार्गाने जाऊन इतरांची मने जिंकून घेईल. आणि खरोखरच तिथून पुढं सगळं आयुष्य त्यांनी बौद्ध धर्माचा जगभर प्रसार करण्यात व्यतीत केलं. त्यानंतर त्यांच्या अवाढव्य साम्राज्यावर त्यांनी अतिशय शांततेने आणि कर्तृत्वपणाला लावून राज्य केले. जरी ते नुसतेच धर्मवेडे नव्हते, तर लोकांच्या खऱ्या गरजा लक्षात घेऊन त्या पूर्ण करण्यासाठी सम्राट अशोक 28 वर्षे अगदी मनापासून आणि समजूतदारपणे झटले. इतिहासाच्या पानापानावर ज्यांच्या नावाची अक्षरशः गर्दी झाली आहे, ज्यांच्या वैभवाची, ऐश्वर्याची, दयाळूपणाची, प्रसन्न व्यक्तिमत्वाची, त्यांच्या राजेशाही बिरुदांची आणि अनेक गोष्टीची रकाने भरभरून माहिती दिलेली आहे. अशा हजारो राजांमधल्या निवडक 10 राजांमध्ये सुद्धा सम्राट अशोकाचे नाव तळपतच राहील असे आहे. बहुधा त्यांचं एकट्याचंच नाव एखाद्या तेजपुंज लक्षवेधी ताऱ्यासारखं चमकत राहिलं आहे. भोल्यापासून थेट जपानपर्यंत अजूनही त्यांचं नाव आदराने घेतलं जातं. चीन, तिबेट आणि अगदी भारतात सुद्धा अजूनही त्यांचं महत्त्व मानले जाते. आता ह्यात असणाऱ्या बऱ्याच लोकांनी कॉन्स्टंटाईन किंवा चार्लेमॅन यांची नावेही कदाचित ऐकली नसतील, पण सम्राट अशोकांच्या आठवणी मात्र त्यांच्या मनात अजूनही आहेत, असे मत मांडलेले आहे तज्ज्ञांनी. तर H.G. Wells आपला ग्रंथ the outline of हिस्ट्रीमध्ये म्हणतात, अनेक लोकांना असा प्रश्न पडतो की एखाद्या देशातले सगळेच लोक जर अहिंसेने वागत असतील तर त्या देशाचे संरक्षण कसे केले जाईल? अशा काल्पनिक प्रश्नांना उत्तर देणं खरं तर जरासं अवघडही आहे. पण ख्रिस्तपूर्व तिसऱ्या शतकात एका सम्राटाने अहिंसा आणि अनुकंपा या तत्वांचा अवलंब करून भारतावर राज्य केले होते. त्यांचे नाव सम्राट अशोक. शांती आणि सामाजिक न्याय यांचा सम्राट. जुलूम जबरदस्ती करून स्वतःच्या ऐश आरामासाठी, सुख समाधानासाठीच फक्त तजवीज करून किंवा स्वतःचा डामडौल मिरवत त्यांनी राज्य केले नाही, तर स्वतःच्या ऐहिक सुखोपभोगांचा त्याग करत आणि स्वतःच्या प्रजेला समानतेने आणि न्यायाने वागवत त्यांनी राज्यकारभार पाहिला. आताच्या जगात शांती, न्याय आणि एकोपा प्रस्थापित करण्यासाठी आताचे राज्यकर्ते, प्रशासक, राजकारणी लोक, मुलकी कर्मचारी, धार्मिक नेते आणि सर्वसामान्य लोक या सर्वांनाच सम्राट अशोकांचेही आदर्श असे उदाहरण मार्गदर्शन ठरू शकेल. यानंतर पुढे तज्ज्ञांनी म्हटलेलं आहे की ज्यांचं नाव आहे दुलीचंद जैन आणि सुनीता जैन, आपला ग्रंथ ashoka एम्परर ऑफ मॉन्क इथे ते आपलं मत व्यक्त करतात. सम्राट अशोक ही शांततेसाठी वाहून घेतलेला एक महामानव होते आणि इतिहासात ते असे एकमेव सम्राट होऊन गेले ज्यांनी कलिंगच्या लढाईत विजय मिळवल्यानंतर पुन्हा कुठलेच युद्ध न करण्याचा निर्धार केला होता. स्वतःच उरलेलं पूर्ण आयुष्य फक्त आपल्या प्रजेच्याच नाही तर तमाम मानवजातीच्या सेवेसाठी वाहून घेतलं होतं. या सेवाव्रतात दिसलेला त्यांचा दानशूरपणा, उपकार बुद्धी, मनाचा मोठेपणा आणि दिलदार वृत्ती संपूर्ण इतिहासात अगदी अभावानेच दिसून येते. भारतीय इतिहासात सम्राट अशोकांनी खरोखरच एक सुवर्ण काळ निर्माण करून दाखवला आहे. पुढे वेगवेगळ्या तज्ज्ञांनी अजून मतं मांडलेले आहेत, तर आपण आता इथेच थांबूया. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.